गृहिणींसाठी अतिशय महत्त्वाच्या 31 किचन टिप्स. 1. किचन बेसिन स्वच्छ करण्यासाठी बेकिंग सोडा बेसिनमध्ये पसरवून घ्यावा व नंतर गरम पाणी घालावे. किचन बेसिन साफ होईल, तसेच पाईप ब्लॉक झाला असेल तर तोही मोकळा होईल. 2. घरातील उंदीर पळवून लावण्यासाठी उंदीर येण्याच्या वाटेवर थोडेसे लाल तिखट टाकावे. 3. पावसाळ्यात ब्लँकेट गोधडी धुतल्यावर सुकत नाही. अशा वेळी खराब झालेली ब्लँकेट कधी ऊन पडले तर तासभर उन्हात सुकवून घ्यावे व धोपटणे किंवा लाकडी बॅटने धोपटावे. त्यामुळे ब्लँकेटचा घाणेरडा वास व धूळ निघून जाईल व ब्लँकेट गोधडी स्वच्छ होईल. 4. स्वयंपाकघरात तेल किंवा तूप पडल्यास त्या जागेवर ब्लिचिंग पावडर टाकून ब्रशने हलके घासून ते स्वच्छ करा. फरशी मस्त चमकेल आणि तेलकटपणा सुद्धा निघून जाईल. 5. पुऱ्या खुसखुशीत बनवण्यासाठी पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा. 6. नॉनस्टिकचा तवा चकचकीत होण्यासाठी तवा गरम करून त्यावर लिंबाचा रस, व्हिनेगर, मीठ आणि थोडे पाणी टाकून काही वेळ ठेवावे. थोड्या वेळाने घासून घ्यावे. 7. मसालेदार पदार्थांची ग्रेव्ही घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करावा. 8. पेपर डोसा पातळ कुरकुरीत होण्यासाठी पेपर डोशाचे बॅटर मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा. तसेच अर्धी वाटी दुधामध्ये चमचाभर बेसन कालवून त्यात मिसळावे. नंतर पीठ आंबवण्यास ठेवावे. यामुळे डोसा एकदम पातळ व कुरकुरीत तर होतोच, त्याचबरोबर तव्यालाही अजिबात चिटकत नाही. 9. मशरूम किंवा अळिंब हे एखाद्या स्पंजसारखे असल्यामुळे पाण्यात घालून धुतले तर ते पाणी शोषून घेतात. म्हणून मशरूम स्वच्छ करण्यासाठी एखाद्या ओल्या मऊ सुती कापडाचा वापर करावा. ते फक्त हळूवारपणे पुसून घ्यावेत. 10. एक तासभर लिंबू गरम पाण्यात बुडवून ठेवल्याने लिंबातून जास्तीत जास्त रस आपल्याला मिळतो. 11. बऱ्याचदा डाळ शिजवताना कुकरमधील पाणी फसफसून बाहेर पडते. अशावेळी कुकरमध्ये डाळ शिजवायला घालताना त्याबरोबर चमचा भरून तेल, तूप किंवा एखादी वाटी ठेवावी. कुकरच्या बाहेर पाणी येणार नाही. 12. ड्रायफ्रूट सहजतेने कापता यावेत म्हणून ते आधी एक तास फ्रीजमध्ये ठेवावे. नंतर त्यांना गरम पाण्यात बुडवलेल्या सुरीने कापावे. झटपट कापता येतात. 13. बरेचदा ताक आंबट होते. अशावेळी त्यात अर्धा कप दूध घालून ठेवावे. आंबटपणा कमी होईल. किंवा त्यात एक ग्लास पाणी घालून ठेवावे व खाताना वर आलेले पाणी फेकून द्यावे. ताक आंबट होणार नाही. 14. बऱ्याचदा तुरीची डाळ कुकरमध्येही शिजत नाही. म्हणून डाळ शिजवताना त्यात चिमूटभर मीठ, थोडेसे तेल, किंचित हळद व हिंग पूड घालून कुकरमध्ये शिजवली तर डाळ नीट शिजते आणि चविष्टही लागते. 15. मेथीदाण्यांना मोड आणून ती वेगवेगळ्या पदार्थात वापरली तर कडू लागत नाही आणि आपल्याला त्याचा भरपूर फायदाही होतो. जसे की वजन कमी करण्यास मदत होते, मधुमेह नियंत्रणात राहतो, कोलेस्ट्रॉल कमी होते, जेवण पचण्यास मदत होते, छातीतील जळजळ कमी होते. काही प्रकारच्या कर्करोगामध्ये मेथी उपयोगी असते.
बाळंतीचे दूध वाढते, शरीरातील हार्मोन्सचे संतुलन राहते. भरपूर प्रमाणात लोह असल्याने महिलांसाठी फायदेशीर असते. सौंदर्य प्रसाधन म्हणूनही वापरले जाते. केसांच्या समस्येवर फायदेशीर ठरते. 16. खूपदा कडधान्ये फ्रीजमध्ये ठेवूनही उग्र वास येतो. अशावेळी कडधान्यांना फ्रीजमध्ये ठेवण्याअगोदर त्यात थोडासा लिंबाचा रस घातल्याने त्याचा वास फ्रीजमध्ये पसरणार नाही. 17. दररोजच्या भांड्यात आपण चहा करतो. रोज वापर केल्याने त्याला पडलेले चहाचे डाग जात नाहीत, म्हणून ते भांडे आधी मिठाने चोळून घासले तर डाग पटकन जातात. 18. मुंग्या व झुरळे घरात येत असतील तर घराच्या सगळ्या कोपऱ्यात बोरिक ॲसिडची पावडर टाकून ठेवा, मुंग्या व झुरळे येणार नाहीत. 19. मासा खाताना आपल्या घशात काटा अडकल्यास त्यावर 1-2 केळी खावीत. 20. काजू व इतर ड्रायफ्रूट्समध्ये कीड लागू नये म्हणून ड्रायफ्रूटच्या डब्यात तळाशी 2 ते 3 लवंग टाकाव्या. 21. लोणी काढायच्या आधी हात बेसन पीठ, तांदळाचे पीठ किंवा गव्हाचे पीठ लावून स्वच्छ धुवावे, म्हणजे लोण्याने हात बरबटत नाहीत व लोणी हाताला चिटकून राहत नाही. 22. घरात पाली येऊ नये म्हणून घरात किंवा स्वयंपाकघरात मोरपिसे किंवा अंड्याची टरफले ठेवावे, पाली नाहीशा होतात. 23. घरातील झुरळ पळवून लावण्यासाठी कडुलिंब आणि कापूर पाण्यात टाकून त्याचा स्प्रे तयार करा व हा स्प्रे झुरळे असतील तेथे मारा. 24. घरात किडे कीटक होऊ नये यासाठी आठवड्यातून किमान एकदा पाण्यात मीठ टाकून या पाण्याने लादी पुसावी. 25. हाताला मच्छी किंवा कांद्याचा उग्र वास येत असल्यास आधी चणा डाळीचे पीठ हाताला चोळावे आणि मग साबण लावून हात धुवावे, वास जातो. 26. घरात मुंग्यांचा वावर असेल तर काकडीची साले मुंग्या जिथून येतात त्या बिळाजवळ ठेवा. काकडीचा वास मुंग्यांना अजिबात आवडत नाही, त्या लगेच नाहीशा होतात. 27. पावसाळ्यात दमट वातावरणामुळे फरसाणा मऊ पडतो आणि त्यामुळे कोणीही खायला नको बोलते. अशावेळी त्या फरसाणाचा वापर करून चहासोबत खाण्यासाठी नमकीनचे कटलेट करावे, मस्त लागतात. 28. पावसाळ्यात माशा चिलटे फार त्रास देतात, तेव्हा एक लोखंडाची पळी गरम करून तिच्या कापराच्या 2 वड्या टाकाव्यात, म्हणजे कापराच्या वासाने माशा नाहीशा होतात. 29. पालकाची भाजी करताना पालक कच्चाच मिक्सरमधून वाटून फोडणीस टाकला तर पालकाचा हिरवा रंग कायम राहतो. 30. मसाला वाटून झाल्यावर हाताला किंवा पाटा वरवंटाला मसाल्याचा वास येतो, तो जावा म्हणून त्यावर लिंबू किंवा कच्चा बटाटा चोळावा. 31. कपाटातील ठेवणीच्या कपड्यांचा कुबट वास येऊ नये यासाठी कपाटातील जुन्या परफ्यूमची बाटली ठेवावी. मित्रांनो, दिलेल्या टिप्स आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन टिप्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.